स्त्रियांच्या या भागाला खुजली झाल्याने पुरुष होतात एकदम खुश, कारण यामुळे त्यांना हे कार्य करण्यास खूप आनंद मिळतो. नमस्कार मित्रांनो, स्त्रीच्या शरीराच्या या भागाला खाज होत असेल तर याचे पुरुषांना बरेच फायदे होत असतात. असे झाल्याने पुरुष रातोरात होतात मालामाल, पतीचे भाग्यच चमकते. अशा स्त्रिया ज्या ठिकाणी जातात तिथे सुख समृद्धी घेऊन जातात. मित्रांनो, खाज तर सर्वांनाच होत असते, परंतु शरीराच्या या ठराविक भागाला खाज होणे म्हणजे खूपच भाग्यशाली आहे. यापासून आपल्याला काही संकेत मिळत असतात. शरीरामध्ये खुजली अनेक प्रकारची होत असते, ज्यामुळे व्यक्ती आपला ताबा सोडून देतात. बऱ्याचदा व्यक्तीच्या हाताला आणि पायाला जास्त खुजली होत असते, परंतु आज आम्ही शरीराच्या अशा भागांविषयी बोलणार आहोत, हे जाणून आपण सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. तर चला पाहूया याविषयी. खास करून महिलांच्या या भागावर खुजली होणे हे काही संकेत देत असतात. ज्योतिषशास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की जर आपल्या शरीराच्या या भागावर खुजली होत असेल तर आपल्यासोबत असे काही घडणार आहे याचा आपण अंदाजसुद्धा लावू शकणार नाही. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये सारखी खुजली होत असेल तर घरामध्ये गरिबी येण्याचे हे संकेत आहेत. हे आपल्याला भविष्यात पैशाची कमतरता होण्याचे संकेत देत असते. यामुळे जेव्हा खुजली होते तेव्हा खाजू नका. अशा वेळी आपण हात स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तसेच सामुद्रिक शास्त्रानुसार असे मानले जाते की आपल्या डाव्या हाताला जेव्हा खुजली होते तेव्हा आपल्याला धन लाभ मिळतो. आपल्याला कुठून ना कुठून तरी पैसा मिळणार असतो. सामुद्रिक शास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या मानेवर जर खुजली होत असेल तर असे समजा की आपल्या घरामध्ये वादविवाद होणार आहेत. तसेच कुटुंबामध्ये पैशांची कमतरता भासणार आहे. आणि जर महिलाच्या डाव्या हाताला खुजली होत असेल तर आपल्याला पैसा धन मिळणार आहे असे समजा. तसेच महिलांच्या दोन्हीही हाताला खुजली होत असेल तर लक्षात ठेवा, कोणतेही काम चांगले समजून घेऊन करा, कारण हा संकेत असा आहे की आपले पैसे विनाकारण खर्च होणार आहे. महिलांच्या डोळ्यांना खुजली होत असेल तर घरामध्ये भरपूर असे धन आणि पैसा होण्याचे हे संकेत आहेत. तसेच जर एखाद्या व्यक्तीच्या पायामध्ये खुजली होत असेल तर ही व्यक्ती कुठेतरी फिरायला जाणार असल्याचे हे संकेत आहेत. जर महिलांच्या पोटावर खुजली होत असेल तर घरामध्ये भांडणे होण्याचे हे संकेत असतात. तसेच महिलांना काहीही पदार्थ खाण्याची खूप आवड असते. तसेच त्यांना आपल्याजवळ पैसे असावे असेही वाटत असते. मित्रांनो, घरामध्ये एखाद्या व्यक्तीच्या नाकाला खुजली होत असेल तर असे समजावे की आपण आजारी पडणार आहोत.
तसेच जर कानामध्ये खुजली होत असेल तर असे समजावे की आपले कोणासोबत तरी भांडण होणार आहे. कानामध्ये खुजली होत असेल तर समजा की तुम्हाला चांगल्या किंवा वाईट गोष्टी ऐकायला मिळणार आहेत. टीप: वर दिलेली माहिती व उपाय हे सामाजिक आहेत, धार्मिक मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. यामुळे कोणीही तसा गैरसमज करून घेऊ नका. धन्यवाद.